शेतकरी मित्रांनो, आज मी परत तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की मला एक दोन शेतकऱ्यांनी विचारले होते की सोलार इन्स्टॉलेशन करायला आल्यानंतर ते वाळू, सिमेंट, जे खड्डा करायचा असतो तो खड्डा, त्याला लागणारी रेती हे का शेतकऱ्याला पे पैसे पे करावे लागतात का, असा मला एक शेतकऱ्याने प्रश्न विचारलेला होता. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो की वाळू, खडी आणि जो खड्डा असतो हा सुद्धा शेतकऱ्याला करावा लागत नाही. कारण की ज्यावेळेस आपण पैसेचा भरणा केलेला आहे तर हा पैसेचा भरणा हे सगळे पैसे जो खर्च आहे तो धरूनच आपण पे पे केलेला आहे. तुम्हाला जर मित्रांनो लाईव्ह मी तुम्हाला आता एक कस्टमर आणि एका शेतकऱ्याची रेकॉर्डिंग ऐकवतो मित्रांनो, ते रेकॉर्डिंग तुम्ही ऐका. त्या रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की खरं काय आहे ते. चल चला मित्रांनो, तरी माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनापर्यंत जरी हा व्हिडिओ पाठवला तरी ते त्यांचा तरी फायदा होईल मित्रांनो. तर ऐका, तर आता बघा ही व्हिडिओ रेकॉर्डिंग कशी आहे, कारण की आपल्याला एकही रुपयानं दे द्यावा लागत नाही, त्यासाठी तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. तर आता व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि
हॅलो.
हॅलो, महाऊर्जा ऑफिसमधून बोलते.
हां. हां, बोला की मॅडम.
सोलार पंपाच्या सर्वेसाठी तुमच्याकडे लोक वगैरे येतील सोमवारपर्यंत.
हां हां.
ऑफिसचे लोक येतील. जर तुम्हाला काही पैशाचं का पैसे वगैरे मागितले, काही कारण खोटं सांगून हे ते, तर पैसे कोणाला देऊ नका.
बरं बरं.
फ्रीमध्ये पंप बसणार आहे. आणि जर कोण मागणी केली तर या नंबरवरती फोन करून सांगा.
हां.
जर कोण मागितलं वगैरे तर या नंबरवर फोन करून त्यांचं नाव सांगा.
बरं बरं मॅडम, ते सोलरसाठी सौर ऊर्जा जे रावतानी सिमेंट, वाळू, खडी ही शेतकऱ्याकडे असते का त्यांच्याकडे असते?
हो, सगळं सगळं कॉन्ट्रॅक्टर, तुम्ही एक रुपये खर्च करायचा नाही त्याला.
बरं बरं. ते काय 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 कॉन्ट्रॅक्टर करतात? आम्हाला सिमेंट आहे का?
हा,
सिमेंट, वाळू, खडी आम्हाला आणायला लावतात म्हणून.
मग त्याचे पैसे द्या म्हणायचं कॉन्ट्रॅक्टरला.
खड्डा हे सगळं त्यांच्याकडे असतं ना?
हा, खड्डा वगैरे काही का तुम्ही जे काम केलंय, तुमचं जे खर्च झालाय ते कॉन्ट्रॅक्टर कडून पैसे घ्यायचं.
बरं बरं, चालतं.
हा, फुकटमध्ये आहे सगळं सगळं. जसं काही तुम्हाला पैसे वगैरे देत नसेल तर तुम्ही शेवटची जी सही असते ती सहीच करायचं नाही तुम्ही.
बरं. हां हां.
तुम्ही काय ते तुमचे पैसे वगैरे घ्यायचं, काही काम केलं असेल तर.
बरं बरं.
एकतर हे सगळं फ्री आहे, कॉन्ट्रॅक्टर करताय, तर तुम्ही तुमचं वेळ वाचवण्यासाठी केलं असेल तर तुम्ही पैसे मागा त्यांच्याकडून खर्च केलेला.
बरं बरं, चालतं चालतं.
हा.
ठीक आहे. नंबर सेव्ह करून ठेवा.